बहुतांश चांगल्या विचाराचे दबाव तंत्राने तिकडून गेलेले जे काही आमदार असतील तर परत एकदा पवार साहेबांकडे येण्याची शक्यता आहे. बहुतांश चांगल्या विचाराचे दबाव तंत्राने तिकडून गेलेले जे काही आमदार असतील तर परत एकदा पवार साहेबांकडे येण्याची शक्यता आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर sharad pawar आणि ajit pawar यांच्यातील संबंध ताणले गेलेत. दोन्ही पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याकडून आरोप प्रत्यारोप होताना दिसून येत आहेत. आमदार rohit pawar तर सातत्यानं ajit pawar यांच्या विरोधातच भूमिका घेताना दिसून येत आहेत. जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतसं दोन्ही पक्ष एकमेकांवर जोरदार हल्ला चढवत आहेत. अशातच आता पुन्हा एकदा आमदार रोहित पवारांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. राज्यातील सत्ता समीकरणं बदलल्यानंतर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या मोठ्या प्रमाणात पक्षांतर होण्याचीही शक्यता आहे आणि याच मुद्द्यावर आमदार रोहित पवारांनी मोठं वक्तव्य केलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आमदार फुटणार असल्याचा खळबळजनक दावा आमदार rohit pawar यांनी केलाय.
लोकसभा होऊ द्या, त्यानंतर बरंच काही आपल्याला कळेल. त्याचबरोबर बारामतीमध्ये जेव्हा पवार साहेब व्यासपीठावर आले, ज्या पद्धतीने युवा पिढीने आणि विद्यार्थ्यांनी साहेबांचं स्वागत केलं, तो व्हिडिओ बघितल्यानंतर अनेक आमदारांच्या मनामध्ये आता शंका निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्यातले बरेच जण कदाचित बी जे पीकडे तिकीट मागण्याची शक्यता आहे आणि बहुतांश चांगल्या विचाराचे दबाव तंत्राने तिकडून गेलेले जे काही आमदार असतील तर परत एकदा पवार साहेबांकडे येण्याची शक्यता आहे.
काल हर्षवर्धन पाटलांनी गृहमंत्र्यांना पत्र लिहिले की तुम काही मित्र पक्ष जे आहेत ते आम्हाला धमकी देत आहेत.
तो त्यांचा अंतर्गत विषय आहे. नेत्यांना जर कोणी धमकी देत असेल तर त्याची शहानिशा केली जाते. माझं एक मत आहे की या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, नगरमध्ये गुंडांचा वापर हा सामान्य लोकांना धमकी देण्यासाठी केला जातोय. याच्यावर तुम्ही एस आय टी करणार आहात का? याच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का? का नेत्याला अडचण आली, नेत्यांवर कुणी बोलवलं तर तुम्ही एस आय टी आणि त्याच्यावर कारवाई करता, सोशल मीडिया असू नाही तर कुठल्याही माध्यम असू. तर मग माझं एक मत आहे की लोकसभेसाठी मोठ्या पद्धतीने गुंडांचा वापर हा केला जाणार आहे. मोठ्या प्रमाणात गुंडांना आज जेलमधून सोडलं सोडवलं जातंय, याच्यावर कारवाई करणार आहे का, हा माझा मुख्य प्रश्न आहे.
राष्ट्रवादीतील इतर नेते अजित पवारांवर टीका करताना सावध पवित्रा घेताना दिसून येतात. मात्र राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आमदार rohit pawar हे चांगलेच आक्रमक झालेत. अजित पवारांवर निशाणा साधण्याची एकही संधी rohit pawar सोडत नाहीयेत. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं राष्ट्रवादी आणि शिवसेनेत फूट पाडली आहे असा आरोप भाजपवर वारंवार करण्यात येतोय आणि यावरच रोहित पवारांनीही हे भाष्य केलंय. लोकसभा निवडणुका झाल्यावर अजित पवारांचे आमदार पवार साहेबांसोबत दिसतील असा गौप्यस्फोट आमदार रोहित पवारांनी केल्यानं ते आमदार नक्की कोण असतील यावर आता चर्चा होऊ लागली आहे आणि एकूणच रोहित पवारांच्या या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.